नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलेलो आहे ज्या ठिकाणी, इथून सिंगापूर फक्त आठ किलोमीटर पुढे. सिंगापूर म्हणजे ते सिंगापूर नव्हे, पुण्याच्या पलीकडे <clears throat> सिंहगड किल्ला, त्याच्या पलीकडे तोरणा किल्ला. या तोरणा किल्ल्याच्या पलीकडे जर तुम्ही गेलात ना, तर त्या तोरण्याच्या पलीकडे एक गाव आहे ज्याचं नाव आहे पासली, ज्याला म्हणतात अठरा मावळ पासली. कारण त्या भागातली अठरा गावं आहेत ही त्या एका गावामुळं जोडलेली आहेत आणि त्या प्रत्येक माणसाला त्या गावात यावंच लागतं कुठे ना कुठे जाण्यासाठी. मग गोपे, निगडे, कुंबळे, केळद, मढेघाट, <clears throat> इकडं कुसा, म्हणजे बरीच गावं आहेत, सिंगापूर. तर या सगळ्या गावांचं जे मुख्य केंद्रस्थान आहे त्या ठिकाणी आपण ठिकाणी आपण आता आलेलो आहोत एका परिक्रमावासी बाबाजींकडं, ज्यांनी गाडीने परिक्रमा केलेली आहे आणि या भागात गेली अनेक वर्ष, म्हणजे साधारण तपापेक्षा जास्त काळ लोटला आहे. पाऊलवाट फाउंडेशन या नावाने ते काम करतायत आणि या भागातल्या शाश्वत ग्रामीण विकासासाठी ते काम करतायत. इथले लोक आता दुबार शेती करतात. इथल्या लोकांना त्यांनी, इथल्या महिलांना गोधड्या बनवायला शिकवलं आहे, त्यांना शिलाई यंत्र वापरायला शिकवलं आहे, त्या पिशव्या बनवतात, बांबूपासून अतिशय उत्कृष्ट कलाकुसर करतात. शाळेतल्या मुलांसाठी वसतिगृह त्यांनी चालवलं आहे. तर त्या बाबाजींना आज आपण इथे भेटायला आलो. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे आहेत आशिष क्षीरसागरजी. आपण बघूया का प्रकल्प?
हो.
या. आता इथे हा शिलाई विभागामध्ये आपण आलोय. अतिशय चांगल्या दर्जाची शिलाई यंत्र इथं आहेत. हे बंगालहून आलेलं ज्यूटचं कापड आहे, बरोबर? याचं काय बनवणार वस्तू ते आता?
ज्यूटचं आता आपण इथं पिशव्या बनवतोय.
बरं.
त्याच्यामध्ये टिफिन बॅग आहेत.
हां.
ही टिफिन बॅग बनवलेली आहे यामध्ये आम्ही.
अरे वा.
त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या पिशव्या इथं बनवल्या जात आहेत.
हां हां हां. इथं दोन्ही प्रकारची यंत्र आहेत, म्हणजे पायाने चालवायची पण आहेत.
हा रेग्युलर आहे, नॉवेलचं आहे, ज्यूटसाठीचं स्पेशल आहे.
अच्छा अच्छा, हे ज्यूटसाठी लागणारं मशीन आहे.
आणि ह्या हा हे ज्यूटसाठी लागणारं मशीन आहे.
अरे वा. ही पण कापडच दिसतात.
हां, ही पण आहे.
हां.
आणि इथं बनवलेल्या पिशव्या वगैरे आहेत. दाखवू शकतो तुम्ही.
अरे वा.
हां, म्हणजे पिशव्या ह्या अशा प्रकारच्या पिशव्या आहेत, ते बनवत आहेत इथं.
हां हां हां. सुंदर.
महिलांना आपण ड्रेस प्रशिक्षण शिवणं सुरू केलेलं आहे.
अच्छा, कपडे पूर्ण शिवू शकतात ते.
हो, ते शिवू शकतात तिथे ह्या भागामध्ये.
हां हां.
आणि इथं उद्दिष्ट तो आहे की स्वतःचे कपडे का होईना स्वतः शिवावेत आणि त्यांची मुलं जी शाळेत जातात त्यांना त्यांचे कपडे वगैरे शिवता यावे.
बरोबर. शिवून द्यावेत. तर मग अगदी आपल्या बाबरीसारखाच आहे. बाबाजी बाबरीला येऊन गेलेले आहेत, त्यांनी बघितला तो परिसर. इथं आजही जसं आपण कुठल्याही गोष्टीसाठी शहाद्यावरती अवलंबून आहे नव्वद किलोमीटर, तसं इथं इथून पुणे सत्तर किलोमीटर आहे. त्या ठिकाणी त्यांना पुण्याला जावंच लागतं, त्याशिवाय इथं जवळपास काही मिळत नाही. पूर्णपणे घाट रस्ता आहे. आपण आता यांचा जो खालचा भाग आहे तोही बघूया. तर बघा, ही सुंदर अशी बाग इथं केलेली आहे. हे शेंदुर्णीचं झाड आहे, मसाल्याची झाडं आहेत. ही दालचिनी आहे ना, दालचिनी आहे, हां, पेरू आहे.
हो, दालचिनी, पेरू आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे काळ्या मिरीचा वेल आहे की जो अगदी उत्कृष्ट पद्धतीने जसा कोकणात येतो तसा इथं आलेला आहे. आणि सुंदर अशी बागबगीचा केलेला आहे. इथं पूर्वी गोशाळा देखील होती सुसज्ज अशी, पण सुदैवाने दुर्दैवाने इकडं विषारी सापांचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळं हे बघा, हा काळी मिरीचा वेल आहे, फणसाचं झाड आहे. आता हे बघा, या ठिकाणी आपल्याला
मावडी.
हो नमस्कार नमस्कार हो नमस्कार नमस्कार. महिला गृहोद्योग development, agriculture, sustainable rural development अशी सगळी जी आपण स्वप्न बघतोय शूलपाणीच्या झाडामध्ये करण्यासाठी, ते इथं सत्यामध्ये उतरलेलं आपल्याला बघायला मिळते. सुंदर अशा वस्तू बांबूपासून इथल्या स्थानिक महिलांनी, तरुणांनी, मुलांनी बनवलेल्या आहेत. आणि करवंद इथं मोठ्या प्रमाणात येतात, तर करवंदाचं सरबत, हां, करवंदापासून केलेले जॅम, करवंदाची लोणची, असे सगळे पदार्थ इथं बनवलेले आहेत. किती उत्कृष्ट दर्जाचं काम आहे बघा. आता हा ट्रे अतिशय सुंदर काम केलेलं आहे बांबूपासून. अतिशय सुंदर अशा वस्तू. आता हे दागिने आहेत बांबूपासून बनवलेले. या सगळ्या गोष्टी हे बघा, मला सगळ्यात जास्त आवडलेला प्रकार हे पेन आहे बघा, किती सुंदर. अगदी त्या पेनच्या क्लिपपासून सगळ्या गोष्टी बांबूपासून बनल्यात. मोबाईलचा स्टँड आहे, धूपकांडे आहेत, अशा सगळ्या गोष्टी इथल्या स्थानिक लोकांनी बनवलेल्या आहेत. तोंडाला पाणी सोडेल असं हे लोणचं आहे करवंदाचं. सुंदर अशा टोपल्या आहेत. तर बाबाजी स्वतः आपल्या शूलपाणीच्या झाडीत येऊन गेलेले असल्यामुळं त्यांनी अतिशय आनंदाने आपल्याला मार्गदर्शन करायचं ठरवलंय, म्हणून आपण इकडे हे बघायला आलेलो आहे. यांची सगळी कामं बघा, वनराई बंधारे जे आपण करतोय ना ते सगळं बाबाजींनी अनेक वर्ष इथं केलेलं आहे. मोफत वसतिगृह आहे, पेपर पिशवी उद्योग आहे, ब्राऊन राईसचं त्यांनी इथं अनेक प्रजाती आणल्या, महिलांचे उद्योग, करवंदाचे सरबत, गोधड्या बनवत आहेत. <clears throat> अशा सगळ्या गोष्टी इथं एकाच छताखाली सुंदर पद्धतीने चालू आहेत. आणि आधुनिकतेची जोड आहे त्याला. ही लेझर कटिंग मशीन आहे, याच्या सहाय्याने बांबूवरती वेगवेगळ्या प्रकारची आपण बघू शकताय अशी नक्षीकामं लेझर कटिंगच्या सहाय्याने अगदी बारीकातलं बारीक काम देखील करता येतं. हे सगळं ज्या पद्धतीने आपण आपल्या पाट्या लेझर कट करून घेतल्या होत्या तेच हे यंत्र आहे, त्याचा कॉम्प्रेसर सगळं इथं आहे. हे वेगवेगळ्या प्रकारचे आकाशकंदील आहेत जे बांबूपासून बनवले आहेत. बांबूच्या विविध कामासाठी लागणारा कच्चा माल तो देखील इथल्याच महिला बनवून देतात. अशा प्रकारचे हे जे तट्टे आहेत विविध कलाकुसर असलेले हे सगळे तट्टे. हां,
नंतर हे बांबूचं हे असं आपलं पेन स्टँड.
अरे वा वा, फार सुंदर आहे.
नंतर हे आपल्याला बांबूचा आपण लॅम्प बनवलेला आहे.
लॅम्प शेड, अरे वा,
हा हा एक लॅम्प आहे.
क्या बात.
नंतर वेगवेगळे लॅम्प शेड्स पण आहेत आपल्याकडे दाखवायला.
हो,
हे फोल्डिंगचे लॅम्पसेट्स बनवलेत आपण.
अच्छा, अरे वा वा, अच्छी याची घडी होती.
हां, तो हां, असं छान हे असे पूर्ण फोल्ड होतो हा, आणि मग आपण त्याला आपण अशा पद्धतीने हा इथल्या हां इथले लोक बनवतात.
याची घडी करून दाखवा बरं परत. वा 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 वा, सुंदर. हे सगळं इथल्या लोकांनी बनवलं स्थानिक. वा,
महिलांना हे प्रशिक्षण देऊन आपण बनवून देतो.
सुंदर सुंदर, खूपच सुंदर, क्या बात आहे. तर अशा पद्धतीनं ही सस्टेनेबल रुरल डेव्हलपमेंट, शाश्वत ग्रामविकास हे स्वप्न उराशी बाळगत स्वतःचं उत्तम असं कॉर्पोरेट आयुष्य चालू असताना त्याचा त्याग करून इथे एखाद्या जंगलामध्ये येऊन राहणं आणि असं कार्य उभं करणं हे खरोखरीच अतिशय अभिनंदनीय आणि अतिशय गौरवास्पद गोष्ट आहे. जसं हो दागिने
बांबूचे कानातले ते आता नवीन चालू आहेत आपल्या.
आशिष बाबाजी म्हणतात त्याप्रमाणे आपल्याकडं दात्यांची कमी नाही, तर हे कार्य प्रत्यक्ष येऊन करणाऱ्या माणसांची कमतरता असते. त्यामुळं ज्यांना कोणाला असं वाटतं की अशा कार्यामध्ये आपण सहभागी व्हावं, तर तुम्ही धनाने सहभागी होऊ शकताच, पण तन आणि मन यांनी तिथं सहभागी होणं देखील तेवढंच आवश्यक असतं आणि तो सहभाग आपण नोंदवावा असं फार वाटतं. आणि अजून बरेच उपक्रम या संस्थेचे चालू आहेत.
हां, हे देशी गाईच्या शेणापासून धूप बनवले.
देशी, अरे वा,
हां, याच्यामध्ये पूर्ण आयुर्वेदिक इथल्या सिनियर सिटीजन्स हे छान उत्कृष्ट पद्धतीने करतात.
बनवतात. हां हां हां,
हे एक चांगलं प्रोडक्ट आहे इथं बनलेलं.
बरोबर.
नंतर करवंदाचं लोणचं,
लोणचं, हां,
करवंदाचं जाम तर बघितलं आहे आपण.
हो हो,
तिकडे पलीकडे जाऊया, फोल्ड केलं तरी चालेल.
चला.
आता बांबूचा वर्कशॉप वगैरे पण आहे.
हो, नमस्कार. अधोमुख श्वानासन. अरे अरे नका भांडू. हे बघा, एकीकडे प्रेम चाललंय तर हा त्याला हल हकलतोय. इथे हातसडीचा तांदूळ, गव्हाची कुरडई, तांदळाची पापडी, चुलीवरचं थालीपीठ भाजणी, सांडगे, असं सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे.
नंतर हा हिरडा जंगलातलं हे
हिरडा हे, अच्छा,
हे इथले
हां, इथलं
जो धनगर समाज आहे किंवा कातकरी समाज आहे तो हे गोळा करतो.
बरोबर. अरे वा,
हे आपण याचं इथे एक मशीन डेव्हलप केलेलं आहे हिरडा फोडायचं. आय I T पवईनी हे मशीन एक डेव्हलप केलेलं होतं.
बरं बर बर बर. हिरडा फोडायचं मशीन.
हो, हे हिरडा फोडायचं मशीन आहे.
बर,
हे हिरडा सॉर्टिंगचं आहे आणि हिरडा फोडायचा आहे. आता सीझन संपलाय म्हणून सध्या हे बंद आहे.
बरोबर बरोबर. वा वा वा. I I T पवईतल्या लोकांनी केलेलं हिरडा फोडायचं मशीन आहे बघा, किती मोठी गोष्ट आहे.
हां
क्लाइंबर सिस्टीम्स, क्या बात.
हां
आणि हे सॉर्टिंगचं मशीन आहे. इथे विजी जोशी कौशल्य विकास कक्ष आहे.
हां, आता आतमध्ये बघूया.
या, नमस्कार.
नमस्कार.
नर्मदे हर.
ऊर्जा पर्यावरण.
हे सगळ्या धूपस्टिक तिथं ठेवलेले आहेत पॅक करून.
अच्छा, बापरे, धूपस्टिक्स भरपूर आहेत.
धूपस्टिक नंतर करवंदाचा आपला जांभळाचा जाम आहे हा.
अच्छा, जांभळाचा जाम आहे. बरं, इथले स्थानिक.
हा जांभळाचा पण आहे, जांभळावरती पण काम करतोय.
बरं बरं बरं. नर्मदे हर.
आता आपण नवीन सोलर ड्रायरवरती पण काम करतोय.
अच्छा,
म्हणजे हे ड्रायर आहे, हा कांदा आपण कट करून सुकवून त्याला ड्राय करण्यासाठी प्रयत्न करतोय आपण.
हां, कांदा सुकवून. अच्छा, हा कांदा आहे त्यासाठी कांद्याला.
हो, ते चालू आहे.
हा सुकवलेला कांदा आहे. हा माझ्या मते बराच काळ टिकतो.
बराच काळ टिकतो हा.
हे यंत्र दाब देण्याचं कसलं आहे?
हा हा हे जे आहे हे करवंदाचा ज्यूस आहे हे, आणि हे हे पल्पिंग.
अच्छा, करवंदाचा ज्यूस.
हां हां पल्पिंगचं मशीन आहे हे सगळं.
हे पण पल्पिंगचंच आहे. ही यंत्र आपण बनवून घेतली का अशी मिळतात?
हां, हे मिळतात, विकत मिळतात ॲक्च्युली, पल्पिंगमध्ये वगैरे ते मिळतं.
बरं बरं बरं.
तर त्या
करवंदांचा आत्ताच सीझन चालू आहे ना?
हां झाला आता संपलं हां
म्हणजे आता संपला, बरोबर. या धूप कांड्यात का? नाही.
हां त्या धूपस्टिक ते बांबूच्या पेनाचं रॉ मटेरियल आहे.
अच्छा, बांबूच्या पेनाचं रॉ मटेरियल आहे. वा वा वा. अशा पद्धतीच्या बांबूचे पेनं बनण्यासाठी लागणारं मटेरियल आहे.
अशा धूपस्टिक आणून ठेवला, हे पॅकिंग महिलांनी आणून दिलेले आहेत धूपस्टिक.
अच्छा, हां हां हां.
हां, हे अशा आणून देतात
बरं.
मग तेच इथे आता थोड्या वेळाने पॅकिंग बिकिंग करतील.
हो हो. सुंदर असा धूप आहे. गृह आरोग्य, अभियांत्रिकी, ऊर्जा पर्यावरण, सुंदर.
बांबूचा वर्कशॉप बघूया आपण मागं जाऊन.
हो, आता आपण बांबूचा वर्कशॉप, बांबूची कार्यशाळा बघूया.
चप्पल
हो. नमस्कार.
पाय का?
हो, किती सुंदर वातावरण आहे बघा.
हो,
सुंदर वातावरण. ऐतिहासिक परिसर आहे हा. तोरणा किल्ला, राजगड किल्ला, इथून शिवथरची गळ जवळ आहे चालत जायला.
कांडप केंद्र आहे.
अच्छा, अरे वा,
हां, सगळं इनहाऊसच आहे आपलं.
क्या बात.
आता इथे लोक हळद वगैरे करतात, त्यावेळी इथं हळद वगैरे कुटून घेतात ह्या भागांमधून.
हे हां, सुंदर. केळीची झाडं काय आली तिथं, मस्त.
हो, केळी प्रचंड भरपूर आहे.
हम्म.
नंतर इथं शिकेकाई आहे, लाईट पण आहे.
बर, लावला का?
हां, शिकेकाई आहे, ही जंगलामधनं गोळा केलेली आहे.
अच्छा, ही शिकेकाई आहे का? बर,
आता याचा पण आपल्याला शॅम्पू बनवायचा आपण प्रयत्न करतोय.
प्रयत्न करतोय. हां हां, ही पण शिकेकाईच.
शिकेकाई आहे. आणि इथं पूर्वी हायड्रोफोनिक होतं, ते आता बंद केले.
अच्छा, हां, हायड्रोपोनिक.
हां, हे हायड्रोफोनिकची ट्रे हे आपल्याला बघायचं आहे.
हां, याच्यामध्ये हायड्रोपोनिक तंत्राने म्हणजे मातीशिवाय गुरांसाठी चारा भरण्याचं एक तंत्र आहे.
हां हां, तो केला होता इथे,
आपल्याला तेही आता वापरलं करायचंच आहे गायींसाठी.
तुम्हाला तर दाखवतो ते कसं हायड्रोफोनिक आहे.
हो, स्प्रिंकलर आहे.
या.
चला, नर्मदे हर. एवढं सगळं कार्य करत असताना नर्मदा मैयाला हा मनुष्य विसरला नाही, किती मोठी गोष्ट आहे. <laughs> म्हणजे नर्मदा मैयाच्या काठावरती कुणाकुणाला मैया आणते त्यातलं एक उत्कृष्ट उदाहरण आहे बघा. एवढं मोठं शाश्वत ग्रामविकासनाचं कार्य करणारे आशिषजी यांना देखील जर परिक्रमा करावीशी वाटते तर आपण सगळ्यांनी परिक्रमा आवर्जून केली पाहिजे. वा, हा आपला आहे बांबूचा वर्कशॉप.
हा वर्कशॉप आहे जिथं शाळेतल्या पोरांना आपण शिकू शकतो.
हां,
लाईट नसेल तर लाईट गेलेली आहे,
पावला पावलाला बांबू. नाही, असू दे, याचा दिवा चालू केला मी.
लाईट गेलेली.
इथं वीज आता आलेली, मोठी गोष्ट आहे. मी पासली गावात पूर्वी जेव्हा यायचो तेव्हा इथं वीज नव्हती. हे उंदरांसाठी केले का वरचं ते खिळे मारले ते?
कुठे नाही, ॲक्च्युली ते जरा वेगळं एक डाय बनवत होतो.
अच्छा अच्छा,
हे बांबूची बॉटल बनवतोय आपण, म्हणजे हां, बांबूपासून बॉटल कशी तयार होईल याच्यासाठी प्रयत्न चालू आहे.
बर,
तर बांबू फॉलो करून त्याला ती बॉटल, स्टीलची बॉटल, कारण याला फंगस लागते म्हणून आपण याच्यामध्ये स्टीलची बॉटल अशी फिक्स करतोय.
अच्छा अच्छा, बसवायची त्यात. हां, फिक्स करायची. हां हां हां,
हां, याला एक चांगला डिमांड आहे.
बर,
हां, हे लेथ मशीन आहे, लेथवरती त्याचं काम करतोय आपण.
हो, हां हां. अच्छा, हा बांबू आहे.
हां, हा बांबूचा आहे,
बापरे, बांबू म्हणजे खरंच अक्षरशः वरदान आहे बघा शेतकऱ्यांना.
ते आहे हो.
बांबूच्या विविध प्रजाती.
त्याच्यानंतर
हा सगळा बांबू याच भागातला ना?
हा सगळा ह्याच भागातला आहे, लोकल बांबू आहे,
लोकल बांबू.
हे चालू आहे. नंतर हे आपण झाडांसाठी एक बनवलं होतं, त्याच्यामध्ये तुम्ही कॉर्पोरेट इंडस्ट्रीला लागतं.
अच्छा, एक्झॉ एक्झॉटिक प्लांट्स ठेवायला. हां,
हा हे आहे मोबाईल स्टँड आहे.
बरोबर.
आणि हे बांबूला थेड पाडून तो प्रयोग केला होता. ही बांबूची बॉटल आपण जी करतो होती, हां, ते असं करून त्याला हे झाकण टाकून हे अशा पद्धतीने केलं होतं.
बाटली करायचं. हां, अच्छा अच्छा,
हे
हां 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 हां, बरी.
हे बाकी सगळ्या त्याच्या रिलेटेड की इथे आठवी नववी दहावीच्या पोरांना याचा उपयोग व्हावा.
सग अच्छा
हा, ह्या मशीन आपण स्वतः डेव्हलप केल्या तिथं. असंच आम्ही आता म्हणजे ही ड्रिल मशीन आहे, याच्यातून सँडर म्हणजे पॉलिश व्हावा बांबूला अशा पद्धतीने ती मशीन आपण बनवून इथंच बनवलेली आहे.
अच्छा, बरं. हां, हो, वा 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 वा, खूपच सुंदर,
असे प्रयोग चालू असतात आमचे, काय नवीन प्रयोग चालू आहे.
<clears throat> खूपच सुंदर.
ही पण लेथ मशीन आहे, दोन लेथ मशीन आहेत, मिलिंग मशीन्स आहेत.
ले हो, क्या बात है.
आणि बाकीचं मग बांबूच्या पट्ट्या काढायचं पण मशीन आलं आहे नवीन आता असं.
बरं,
हां, पण हाताने जेवढं फिनिशिंग येतं तेवढं ह्या मशीनने येत नाही.
हां, सगळ्यात कौशल्यपूर्ण काम काय असेल तर बांबूच्या पट्ट्या काढणं. हे काम खूप अवघड असतं, ज्याच्यामध्ये आपल्या शूलपाणीच्या झाडीतले आदिवासी एकदम वाकबगार आहेत.
चालेल. हां, पट्ट्या
सुंदर अशा पट्ट्या काढतात ते. आणि एकदा बांबूच्या अशा पट्ट्या काढून झाल्या की मग त्याच्यापासून तुम्हाला अनेक प्रकारची उत्पादनं ती बनवता येतात. वा.
वेल्डिंग मशीन आहे. बांबूपासून अशा अनेक गोष्टी करता येतात. बांबू म्हणजे खरोखरीच वरदान आहे आणि त्याच्यापासून अतिशय सुंदर अशा कलाकुसरीच्या वस्तू बनवता येतात. पण त्या बनवता येतात हे या भागातल्या लोकांना सांगणं आणि त्या वस्तू त्यांच्याकडनं,
हे बांबूचं स्पीकर, हे सगळे बांबू स्पीकर आहेत.
हां, त्याचा आवाज मोठा येतो, बरोबर.
हॉलो असल्यामुळे त्याचा आवाज आपोआप वाढतो.
याच्यामध्ये जर मोबाईल ठेवला तर अतिशय सुंदर असा आवाज घुमतो याच्यातनं.
आणि हे सगळे
क्या बात आहे.
आणि इथं प्रचंड पाऊस आहे, म्हणजे इथं या भागात चार महिने भरपूर पाऊस.
हो ना, ते आपण बघतोच आहे. अखंड पाऊस.
मिरच्या वगैरे आमच्या इथं पण भरपूर लागतात. हो
अच्छा, मिरच्या भरपूर लावल्या. हे क्षेत्र काही फार नाही बरं का मित्रांनो, क्षेत्र तसं कमी आहे, पण या क्षेत्रात दादांनी स्वर्ग उभा केला आहे.
हो हां
अतिशय सुंदर. या भागामध्ये शक्यतो लोक जेव्हा येतात तेव्हा जमिनीचे भाव काय वगैरे विचारलाच येतात. सब भूमी गोपालकी ही सगळी आपलीच माणसं आहेत आणि आपलीच आमची माती आमची माणसं हे लक्षात घेऊन हा जो एक शाश्वत ग्रामविकासाचा यशस्वी प्रयोग इथं केलेला आहे तो प्रत्येकाने आवर्जून येऊन बघावा असा आहे. पुण्यापासून केवळ एकोणसत्तर किलोमीटर आहे माझ्या घरापासून, मी मोजलं परवा.
हो एकोणसत्तर बरोबर.
हां, म्हणजे अगदी जवळ आहे. तुम्ही पुण्याहून जर इकडे आलेत, सिंहगडापाशी यायचं, सिंहगडच्या शेजारून पुढे पाबे पाबे घाटात ना तुम्ही इथे येऊ शकता.
पाबे घाटातून
वेल्हा गावामध्ये आधी लागतं आणि वेल्ह्यातनं पासली विचारलं की कोणी तुम्हाला सांगेल. तर वेल्ह्याच्या पुढे चौदा किलोमीटर असलेलं हे ठिकाण आहे पासली.
वेल्ह्याच्या पुढे चौदा किलोमीटर.
हां, इथं आपण सगळ्यांनी आवर्जून यावं.
बरोबर.
दादा, तुमचा एकदा फोन नंबर सगळ्यांना सांगता का?
नव्याण्णव दोनशे बत्तीस शून्य चव्वेचाळीस चौऱ्याऐंशी.
तर हा दादांचा फोन क्रमांक आहे. आपण कधी त्यांना फोन करून इथं आवर्जून यावं आणि शाश्वत ग्रामविकासनाचा हा जो त्यांनी प्रयोग केलेला आहे हा प्रयोग आपण सगळ्यांनी बघावा. आणि एक आता एकच फक्त विचारतो की नर्मदा परिक्रमा याविषयी तुमचा काय अनुभव सांगाल थोडक्यात?
हां. आयुष्यामध्ये तो एक खूप मोठा आध्यात्मिक प्रवास आहे आणि तिथं स्वतः गेल्याशिवाय तो अनुभव नाही. म्हणजे आपण म्हणतो मेल्याशिवाय स्वर्ग नाही. तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर नर्मदेच्या काठावरच यायला पाहिजे. अप्रतिम अनुभव आहेत, म्हणजे एक दोन शब्दामध्ये सांगू शकणार नाही असे अनुभव आहेत तिथले.
खरं खरं. यांनी गाडीने जरी परिक्रमा केली असली, गाडीने बारा दिवसात परिक्रमा करणारे पण लोक आहेत, पण यांनी अतिशय निवांत वेळ घेत, म्हणजे जणू काही चालतच केलं की परिक्रमाची आलेली, चांगले दोन महिन्याचा वेळ घेत त्यांनी गाडीने परिक्रमा केलेली आहे.
हां हो, अठ्ठावन्न दिवस मी तिथं होतो.
म्हणजे हां, प्रत्येक ठिकाणी जात जात योग्य ठिकाणी राहत, साधू संतांचा सत्संग करत, त्यांच्याशी चर्चा करत, तिथं काय नवीन शाश्वत ग्रामविकासनाचे प्रयोग चाललेत का ते बघत, असं सगळं त्यांनी अतिशय डोळस आणि खूप सुंदर अशी परिक्रमा दादांनी केलेली आहे.
हां हां
त्याच्यातनंच आपण बघू शकता की हे जे कार्य उभं राहतं, देवाला सुद्धा मग अशा लोकांना भेटायची इच्छा होते आणि नर्मदा मायांनी दादांना बोलवून घेतलं होतं. आपण सगळ्यांनी या प्रकल्पाच्या ठिकाणी अवश्य भेट द्यावी. पुण्यापासून खूप जवळ आहे. आणि दादा, त्याला तुम्ही भाबरीला यालच नक्कीच.
शंभर टक्के येणार.
याच सगळ्या गोष्टी आपल्याला भाबरीतल्या लोकांसाठी पण करायच्या आहेत. नर्मदे काठी शाश्वत ग्रामविकासनाचं एक यशस्वी मॉडेल जर उभं राहिलं तर ते आपल्या सगळ्यांना हवंच आहे. नर्मदे हर.
नर्मदे.